गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. लोकाभिरामं
लोकाभिरामं
रणरङ्गधीरं
रणरङ्गधीरं
राजीवनेत्रं
राजीवनेत्रं
रघुवंशनाथं
रघुवंशनाथं
कारुण्यरूपं
कारुण्यरूपं
करुणाकरन्तं
करुणाकरन्तं
श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये.
श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये.
श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये.
श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये.
अतुलितबलधामं
अतुलितबलधामं
हेमशैलाभदेहं
हेमशैलाभदेहं
तनुजवनकृशानुं
तनुजवनकृशानुं
ज्ञानिनाम् अग्रगण्यं
ज्ञानिनाम् अग्रगण्यं
सकलगुणनिधानं
सकलगुणनिधानं
वानराणामधीशं
वानराणामधीशं
रघुपतिप्रियभक्तं
रघुपतिप्रियभक्तं
वातजातं नमामि.
वातजातं नमामि.
वातजातं नमामि.
वातजातं नमामि.
नारायणं नमस्कृत्य
नारायणं नमस्कृत्य
नरं चैव नरोत्तमं
चैव नरोत्तमम्।
देवीं सरस्वतीं व्यासं।
देवीं सरस्वती व्यासं।
ततो जयमुदीरये।
ततो जयमुदीरये।
प्रभु तुम्ही महेशाची मूर्ती।
प्रभु तुम्ही महेशाची मूर्ती।
मी दुबळा अर्चितसे भक्ती।
मी दुबळा अर्चितसे भक्ती।
म्हणून बोल जरी गंगावती।
म्हणून बोल जरी गंगावती।
तरी स्वीकाराल की।
तरी स्वीकाराल की।
तुका म्हणे आता आपुल्या सायासे आम्हा जगदीशे सांभाळावे। आम्हा जगदीशे सांभाळावे। हरी हनुमंत महाबळी हनुमती उमापती
महादेव की जय।
बोलो रे भाई सब संतन
की जय।
भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने श्री संत मुदगलेश्वर महाराज तथा गुणाबाबा या संत द्वयांच्या कृपाशीर्वादाने अंबाडावासी गावकरी मंडळींच्या सहकार्यातून आणि तुम्हा सर्व संत सज्जनांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह गेल्या अनेक वर्षापासून या कार्यक्रमाचं आयोजन आहे.
हे जे ठिकाण आहे, हे जे धाम आहे, गुणाबाबाचं ठिकाण आहे. अतिशय पवित्र, प्रसन्न, साधनेला, परमार्थ साधनेला अनुकूल असं हे स्थान आहे. बाबांच्या आज्ञेनेच आणि आपल्या या टेकडीवर निशाण लावलेलं आहे. त्याच्यानंतर मग धुनी आली, नंतर बाबांचं छोटंसं मंदिरही झालं. बाकीचे देवदेवता आल्या, थोड्याफार सगळ्या देवता आल्या, तर त्याच्यामध्ये मग हनुमानजी पण आले. तर मग आता ते बेल वाचा सुरू झाला होता एवढ्या पद्धत, तर मग आता मग आपले भगवान शंकर आले. तर असं अतिशय पवित्र, प्रसन्नता प्राप्त करून देणारं हे ठिकाण आहे. गुणाबाबांनीच या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी सांगितलं. बाबांनी दिवस सांगितला होता की अमक्या दिवशी तुम्ही कधी करा, थोडंसं काही पंगत वगैरे घाला, थोडा स्वयंपाक करा. कधी करा? बाबांनी सांगितलं पौष महिन्याच्या पहिल्या रविवारी करा, असं गुणाबाबांना सांगितलं. मग बाबांनी सांगितलेला तो दिवस, तिथी नाही, पौष महिन्यातला येणारा रविवार, पहिला रविवार, त्या रविवारी काला धरून या कार्यक्रमाचे आयोजन आहे. अतिशय गोड असा हा सप्ताह आहे. यावर्षी चिंतनासाठी आपण रामकथा सांगायचं ठरवलेलं आहे. कालपासून सुरुवात झाली. कालचा आपला बराचसा जो वेळ आहे तर या जागेबद्दलचं महात्म्य सांगण्यात, तसेच वारकरी पद्धतीनं भगवंत आणि संत यांना या कार्यक्रमाला कसं बोलवायचं, बोलावलं पाहिजे आणि त्यांना प्रसन्न कसं करून घ्यायचं आणि त्यांची प्रसन्नता प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांच्याकडे काय मागणी करायची. एवढा मोठा आपण सप्ताह करू लागलो, पैशाची उलाढाल आहे खूप, कामधंदे बंद पडतात, अंगाले धक्का न लागू देणारे माणसंही मग आता 8 दिवस 8-15 दिवस चालले ते काही ना काही काम करत राहावं लागते. मग पैसा खर्च होऊ लागला.
घरचे कामधंदे बंद पडले आणि पुन्हा शरीराने ती झटावं लागते. मंडपात येऊन बसणं बसणं का साधी गोष्ट आहे का? सोपी गोष्ट नाही. ते व्यवस्थित जर ते गोळ जर लागत असेल कानाले तर मग काही वाटत नाही, आणि मग का ते समजू लागलं नाही का भारी चाललं तर मग तर माणूस मेला. एक एक सेकंद माणसाले भारी जातो. आणि तरीही लोक बसून राहतात. कंटाळले म्हणजे काही सगळा मंडपच रिकामा होत, काय कॅपॅसिटी आहे? हे काय साधी गोष्ट आहे का? एक एक सेकंद कटत नाही कधी कधी कीर्तनात, भागवतात, प्रवचनात वेळ कटत नाही. तरीही बिचारे समजो न समजो त्रास हो तरी बसून राहतो. म्हणजे हे एक तपश्चर्याच आहे ना, एक शरीराला ताणच देणं आहे का ना हा. मग सांगा बरं, मग आता आपण शरीराला एवढं त्रास म्हणजे ताण देऊ लागलो, खिशातले पैसे खर्च करू लागलो, घरचे कामधंदे बंद ठेवले, एवढं सगळं केल्याच्या नंतर मग याचा मोबदला पाहिजे ना काही ना काही. याच्या मोबदला आम्हाला काय भेटणार आहे? मग याच्या मोबदल्यात देवाला काय मागायचं? तर याचा आपण काल विस्तारानं चिंतन केलं होतं. <clears throat> याच्या मोबदल्यात काय मागितलं पाहिजे? तर आता पुन्हा तो विषय काढत नाही आता. तर हे सगळं चिंतन आपलं काल होऊन गेलं आणि थोडीशी आपली काल रामकथेला सुरुवात होऊन गेली. कथा हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. काल आपण सांगून आलो काय करते कथा. कथा केली पाहिजे. आपल्या सगळ्या वारकरी संतांनी तुम्ही कथा करा असा आदेश दिलेला आहे, अशी आज्ञा केलेली आहे. म्हणून आपण कथा केली पाहिजे. केली पाहिजे म्हणजे कथा सांगणं म्हणजे कथा करणं, आणि कथा ऐकायला बसणं म्हणजे कथाच करणं, आणि ही या कथेचं आयोजन करणं, या कथेला मदत करणं, याले कथा करणंच म्हणतात. नाही तर कथा करणं म्हणजे म्हणजे नुसतं सांगणं एवढा अर्थ होत नाही. मग का हो, ज्याले समज आहे, ज्याले जाणीव आहे याची, मग त्यानं कथा करावं, आणि ज्याले समजत नाही त्यानं नाही समजलं तरी त्यानेही कथा करावं, म्हणजे ऐकावं, कथेले सहाय्य करावं, अशी संतांची आज्ञा आहे. जाणते नेनाते करा हरी कथा,
जाणते नेनाते करा हरी कथा.
जाणते नेनाते करा हरी कथा,
जाणते नेनाते करा हरी कथा.
तराल सर्वथा भाक माझी, भाक माझी, तराल सर्वथा भाक माझी, भाक माझी.
तराल सर्वथा भाक माझी, भाक माझी, तराल सर्वथा भाक माझी, भाक माझी.
सियावर रामचंद्र भगवान तुकाराम महाराज म्हणतात, जाणते नेनते हरिकथा करा.
की जय.
तुम्ही हरीची कथा करा. हरीची कथा म्हणजे देवाबद्दल ऐकणं, सांगणं, संताबद्दल सांगणं, ऐकणं, यालाही हरिकथाच असं म्हणतात. तर जाणते नेनते करा हरिकथा, फायदा काय? तराल सर्वथा भाक माझी. तुकाराम महाराज म्हणतात, मी शपथ घेऊन सांगतो म्हणतात, तुम्ही जर हरिकथा केली ना, मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो म्हणतात, तुम्ही तरुण जासाल. तराल सर्वथा भाक माझी, तरुण जासाल. तरणं म्हणजे समजलं ना, पाण्यात तरलं जाते. तरण्याच्या विरुद्ध आहे बुडणं. आम्ही जर बुडलो असन तर मग तरू, पण आम्ही कुठे बुडलेलोच नाही. आम्ही जर कथा ऐकली तर तुकाराम महाराज तुम्ही तरुण जासाल, पण आम्ही बुडलोच नाही ना. आम्ही बुडलो तर तुम्ही कायला मरायला कथा ऐकायची? जे बुडले असेल त्यांना ऐकाव आणि मग ते तरुण जाते. मग आम्ही बुडलोच तर नाही, मग आम्ही कशाला ऐकाव? बरोबर आहे. पाण्यात बुडणं याले नुसतं बुडणं म्हणत नाही, सगळं जग बुडालेलं आहे. किती बुडले बापा बापा बापा. तुकाराम महाराज सांगतात, जे बुडले ना त्याचा ठाव ठिकाणा नाही म्हणतात. म्हणजे एखादी वस्तू जर खोल पाण्यात पडली, अशी टाकली पाण्यात, पाणी अथांग आहे, टाकली पाण्यात आणि सांगितलं पाहावं दिसते का, तर त्यांना उडी टाकली, त्याला काही मेळच लागत नाही. एक तर खोली जास्त आहे, पाणी फार व्यापक आहे, तर नेमकं कुठे टाकलं तुम्ही किंवा नेमकं कुठे पडली ती वस्तू ते सांगा. म्हणजे जी वस्तू पडली त्याचा काही काही म्हणजे मेळच नाही ना. आपलंही तसंच झालं. किती बुडलो आपण माहीत आहे का? बुडाले तयाचा मूळ ना मार्ग. किती बुडलो आपण, कशात बुडलो? <laughs> हो, संसार तर पाठच झाला आपला. संसारात बुडलो. संसारात बुडलो म्हणजे कशात बुडलो? संसारात बुडलो ते झालं पाठच आहे, पण संसारात बुडलो म्हणजे नेमकं कशात बुडलो? संसारात बुडलो म्हणजे संसाराच्या प्रेमात बुडलो आपण.
निघते का लेकराहून मन? रोजही बिड्या वळते, पुळ्या खाते, खर्रे खाते, उलटून बोलते, डोळे मोठे करते, तरी म्हणते मायाच पिंट्या आहे म्हणते. मग किती बुडला सांगा बरं, पिंट्या लातीनं घेते आणि हा काय म्हणते मायाच आहे म्हणते. पिंट्या शिव्याही देते तरी काय म्हणते मायाच आहे म्हणते. किती बुडला असेल, काही लिमिट आहे का? माणसं बायात बुडले, बायात म्हणजे बायकात बुडले, बायका नवऱ्यात बुडल्या. कोणी कोणाला बरं पाहत नाही बरं, पण तरी आतून ते असं आहे की ते वरून शिव्या देते तर पण इतके बुडले की बस निघत नाही. मग पार आत गेले, किती बुडले याचा मेळ लागत नाही. कशात बुडलो? पैशात बुडलो, खाण्यात बुडलो, किती कितीच्यात बुडलो. सगळ्यात मोठी गोष्ट मानापानातही बुडलो. संसारात तर मानपान पाहिजे, पण मंडपातही मान पाहिजे. मला जर इकडे या म्हटलं, या पाटली म्हटलं तर मी जाऊन बसीन मंडपात, पाहतो महाराज देतात का आवाज. म्हणजे ही किती मानापानातही बुडलेले आहेत. म्हणजे आपण इंद्रियात बुडलो, म्हणजे इंद्रियाच्या बाहेर निघायची आपली ताकद नाही. बाहेर म्हणजे काय, इंद्रियाच्या विरुद्ध करा जगाची ताकद नाही. डोळे म्हणतील तेच पाहतो आपण, कानं म्हणतात तेच ऐकतो, जीभ म्हणते तेच खातो. का आपल्याला वाटते ते खातो, आपल्याला आपण पाहायचं ठरवलं ते पाहतो, आपण ऐकायचं ठरवलं ते ऐकतो, का कान म्हणते ते ऐकतो. एखाद्या पाना थोडासा विचार करा, किती बुडलो आपण. आपण मनात बुडलो, मनाच्या विरुद्ध तर जायची हिंमतच नाही आपली. 4 वाजले दिसते बरं, मन म्हणते झोपणं जरासा, नाही महाराज बोलते मग उशिरा उठल्यावर म्हणजे झोपू का ना, काय जा महाराजानं काय की असं मनानं जरा जोर टाकला, घेतला अंगार पांघरून. मनापुढे काही नाही, मनाले माणूस बुडलो आपण मनात, विकारात बुडलो आपण. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, निंदा, ईर्ष्या याच्या विरोधाची आपली हिंमत नाही, बुडलो आपण याच्यात. आणि न समजणारं बुडणं म्हणजे अज्ञान. आपण अज्ञानात बुडालेलो आहोत. किती बुडलो आपण अज्ञानात. तुकोबारायांना बुडाले तयाचा मूळ ना मार्ग. काहीतरी वाटते का आपण देव आहो म्हणून? काहीतरी असं वाटते की बा आपण देवच आहो असं वाटते कधी कधी? कधी वाटते का असं? एखाद्याला म्हणा बरं गळ्या तू देवच आहेस, पुढचा मुका बसते का? नाही नाही हो, मी कायचा देव म्हणता, मी कायचा देव म्हणता. देव नाही का? कुत्र्यापासून कुत्रे, मांजरापासून मांजरं, सर्पापासून सर्प, ढोरापासून ढोरं, झाडापासून झाडं, देवापासून देवापासून भूत का देवापासून माणसं? देवापासून देवच ना, झाडापासून झाड, सरळ नियम आहे ना. ढोरापासून ढोर. आणि आपण देवापासून झालो. देवापासून झालो म्हणजे मग काय? सोन्याची लगड आहे का सोन्याचं बिस्किट आहे आणि त्या सोन्याच्या बिस्किटाचे तुकडे केले, म्हणजे त्या सोन्याच्या बिस्किटातून थोडंसं बाहेर काढलं, 1 ग्रॅम, 2 ग्रॅम, 5 ग्रॅम, 10 ग्रॅम असं त्या सोन्याच्या बिस्किटातून थोडंसं बाजूनं काढलं, मग सोन्यापासून ते बाजून निघलं. काही फरक झाला का? त्याचा सोनेपणा गेला का त्याचा? नाही, सोनंच आहे ते, सोनंच आहे ते. हां, त्याचा आकार बदलला. मग काय, 10 ग्रॅमची अंगठी केली. पहिले बिस्किट होता, आता ते त्यांना अंगठीचा आकार घेतला. आकार बदलला, त्याचं नाव बदललं. त्याला अंगठी हे नाव आलं ना, त्याला कानातलं हे नाव आलं, त्याला बेसर हे नाव आलं, त्याला गोफ हे नाव आलं. नाव बदललं, सोनं बदललं का? आकार बदलला, सोनं बदललं का? नाही. तसं आपण देवापासून झालेले आहोत. त्या सोन्यासारखं आपण बाजून झालोच देवापासून. मग आपण बदललो का? नाही, आपण देवच आहोत. पण पटते का? आपण मानतो का? यालेच तर अज्ञान असं म्हणतात. म्हणजे आपण कोणाचे आहोत, कोणापासून झालो, आपलं मूळ स्वरूप काय आहे याची आपल्याला जाण नसणं, याचं आपल्याला भान नसणं, याचं आपल्याला ज्ञान नसणं, याला अज्ञान असं म्हणतात. सांगूनही पण किती जरी सांगितलं की तू त्याचाच अंश आहेस, तत्वमशी, वेदांत सांगितलं तू तोच तू आहेस, पण पटत नाही. देव झोपीत नाही बरं, धड धड सांगून पटत नाही. मलाही पटत नाही बरं. मग जर कोण म्हटलं ना महाराज तुम्ही देवच आहो, पटत नाही, पटत नाही. थोडा वेळ मानलं जरी तरी आतून समजू तर काय असते, मी कोण आहो? मी चिमाजी गोमाजी कापशी आहो. ही समजूत पक्की समजूत आहे. मी देह आहो, ही आपली पक्की समजूत आहे. मी देहच आहो. यालेच तर बुडणं म्हणतात अज्ञानात. आणि मग ही हरिकथा काय करते? ही हरिकथा या अज्ञानातून आपल्याला तारून नेते. म्हणून कथा ऐकली पाहिजे. जाणते नेनते करा हरिकथा, तराल सर्वथा भाक माझी. शपथेवर सांगतो म्हणतात, तुम्ही जर भगवंताच्या कथा ऐकत राहाल ना, तुम्ही विकारातून तराल, तुम्ही इंद्रिय मनातून तराल, तुम्ही संसारातून तराल. नवे नवे तर एक दिवस तुम्ही अज्ञानातूनही तरून जाल, म्हणजे तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. पण कशानं? हरिकथा करा, हरिकथा करा.